29 जानेवारी 2025 वार बुधवार रोजी आहे मौनी अमावस्या. ही नवीन वर्षातील पहिलीच अमावस्या आहे. या दिवशी आपल्याला दही भाताचे असे काही उपाय करायचे आहेत की ज्यामुळे तुमच्या सर्व समस्यांवरती तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर दही भाताचा हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुम्हाला प्रखर पितृदोष असेल किंवा कमी पितृदोष असेल तर त्यासाठी तुम्हाला दही भाताचा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडण तंटे, एकमेकांचं न पटणं, एकमेकांमधील प्रेम कमी होत चाललेलं आहे, तुमची मुलं तुमचं ऐकत नाही, हट्टीपणा करत आहे. एखादं मूल बघा खूप हुशार असतं आणि अचानकच त्याचा अभ्यास करणं बंद होतं किंवा त्याचं कुठल्याच गोष्टीकडे लक्ष लागत नाही, ते व्यवस्थित खात नाही, घरामध्ये असलेली नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, कोणाला लहान मुलांना दृष्ट लागलेली असेल, मोठ्या व्यक्तींना दृष्ट लागलेली असेल, वास्तुदोष असेल किंवा तुमची कुठलीही कामं सर्व उपाय करूनही ती विलंबित होत असतील, तर अशा अनेक गोष्टींवरती लग्नामध्ये बाधा येत असेल म्हणजे लग्न जमत नसेल, नजर बाधा असेल, अशा सर्व गोष्टींवरती दही भाताचा उपाय करायचा आहे. बघा, पितृदोषाने सध्या सर्वच लोक त्रस्त आहेत, कारण पितृदोष जर असेल ना तर आपण कितीसुद्धा उपाय करा, कितीसुद्धा सेवा करा, आपल्याला कुठल्या ना कुठल्या कामामध्ये अडथळा येत असतो. कोणाचं लग्न होत नाही, कोणाला नोकरी मिळत नाही, कोणाला कर्ज होतं, सतत घरामध्ये आजारपण, अशा गोष्टींचा सामना आपल्याला करावा लागत असतो. आणि हा जो प्रखर पितृदोष आहे हा जर दूर करायचा म्हटलं तर आपल्याला, आपण ज्योतिषांकडे गेलो तर आपल्याला तिथे नाशिकला जाऊन शांती करायला सांगतात. त्या शांती करायच्या म्हटलं की खूप खर्च येतो, 40-40, 50-50 हजार आपल्याला खर्च करावा लागतो आणि एवढा खर्च करूनही आपली पितरांची शांती होईलच असं सांगता येत नाही. मग एवढं सगळं करण्यापेक्षा जर आपल्या पूर्वजांपासून चालत आलेले हे छोटे छोटे उपाय करून जर पितृदोष संपवता येत असेल तर कशाला आपल्याला एवढे पैसे खर्च करायचे. घरच्या घरी अगदी विनामूल्य तुम्हाला हे उपाय करायचे आहेत आणि आपल्या पूर्वजांनी सुद्धा हे उपाय करूनच त्यांचे सर्व समस्या सोडवलेल्या आहेत. तर आपण पाहूयात की हा उपाय नक्की कसा करायचा. मौनी अमावस्या ही 28 जानेवारी वार मंगळवारी संध्याकाळी 7:35 सुरू होणार आहे आणि ही अमावस्या तिथी 29 जानेवारी संध्याकाळी 6:05 संपणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार 29 जानेवारी वार बुधवार रोजी मौनी अमावस्या आहे आणि तेव्हाच आपल्याला हे उपाय करायचे आहेत. 28 तारखेला 7:30 नंतर अमावस्या सुरू होणार आहे, त्यामुळे तुम्ही 28 तारखेच्या रात्रीसुद्धा हे उपाय करू शकता आणि 29 तारखेला सुद्धा हे उपाय करू शकता. अमावस्या ही तिथी आपल्या पितरांना समर्पित असते आणि अमावस्येच्या दिवशी नदीमध्ये जाऊन स्नान करण्याला विशेष महत्त्व असतं.
पण प्रत्येकालाच नदीमध्ये जाऊन स्नान करणं होत नाही. मग अशा वेळी तुम्ही सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र किंवा थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि मोठं मीठ, ज्याला आपण खडे मीठ म्हणतो, ते थोडंसं टाकून त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे काय होतं तर तुमच्या शरीरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे, नजरबाधा आहे, इडापिडा आहे, या गोष्टी निघून जातात. अमावस्येच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीचीही पूजा करायची असते. जो व्यक्ती अमावस्या आणि पौर्णिमेला माता लक्ष्मीची विधिवत पद्धतीने पूजा करतो, नामस्मरण करतो, त्या घरावरती माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव राहतो. त्या घरामध्ये धनधान्याची कधीच कमतरता भासत नाही आणि माता लक्ष्मी सदैव त्या घरामध्ये वास करते. त्यामुळे माता महालक्ष्मीची पूजा सर्वांनी अमावस्या आणि पौर्णिमा या तिथीवरती आवर्जून करायची आहे. अमावस्या तिथी ही आपल्या पितरांना समर्पित असते. त्यामुळे जे पित्र आहेत ते पितृलोकामधून पृथ्वी तलावरती येत असतात. ते पाहत असतात की आमच्यासाठी काय सेवा केल्या जातात आणि आपण जर त्यांच्यासाठी थोडीशी जरी सेवा केली तरीसुद्धा ते प्रसन्न होतात, तृप्त होतात आणि भरभरून आशीर्वाद देऊन परत पितृलोकामध्ये निघून जातात. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ असे घ्यायचे आहेत की जसं आपण आपल्या स्वतःला भात करण्यासाठी जसे स्वच्छ तांदूळ घेतो तसे स्वच्छ तांदूळ घ्यायचे आहेत. त्यातला कचरा वगैरे तुम्हाला काढायचा आहे आणि त्यानंतर हे तांदूळ तुम्हाला शिजवायचे आहेत. म्हणजे हे तांदूळ धुवायचे नाहीत. म्हणजे आपण भात करत असताना कसं धुवून घेतो तसं तांदूळ न धुता तुम्हाला डायरेक्टली शिजायला टाकायचे आहेत आणि याच्यामध्ये मीठही टाकायचं नाही. म्हणजे अळणी भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. फक्त तांदूळ स्वच्छ असावं. अळणी भात शिजवून झाल्यानंतर तो भात थोडासा थंड होऊ द्या. मग तुम्ही काय करा, एखाद्या वाटीमध्ये, प्लेटमध्ये किंवा पेपरवरती हा भात काढून घ्या. त्यावरती थोडंसं आंबट दही तुम्हाला टाकायचं आहे आणि हा जो दही भात आहे हा तुम्हाला तुमच्या पितरांसाठी तुमच्या घराच्या टेरेसवर असेल, गॅलरीमध्ये असेल, बाल्कनीमध्ये असेल किंवा पोर्चमध्ये असेल किंवा घरांच्या भिंतींवरती असेल, शेजारी पाजारी कुठे गार्डन असेल किंवा ज्या ठिकाणी पक्षी येतील आणि तो भात खातील अशा ठिकाणी तुम्हाला तो भात दुपारी 12च्या आधी ठेवायचा आहे. म्हणजे 12च्या नंतर तुम्हाला हा उपाय करायचा नाही, तर दुपारी 12च्या आधी तुम्हाला पितरांचं स्मरण करून हा भात ठेवायचा आहे. मग तिथे कुठेही कावळा आला आणि त्याने तो भात खाल्ला तर असं समजा की पितृ आले आणि तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. कावळ्याच नाही तर कुठल्याही पक्ष्यांनी खाल्ला तरीसुद्धा चालणार आहे, फक्त ते पक्षी खाऊ शकतील अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायचा आहे. दुसरा उपाय म्हणजे काय तर तुमच्या अंगणामध्ये जर पक्षी येत असतील तर त्या पक्ष्यांना तुम्ही धान्य खायला टाका, त्यांच्यासाठी थोडंसं पाणी ठेवा. यामुळे सुद्धा पितृ प्रसन्न होतात. कारण मुक्या जीवांना जर आपण खायला दिलं, पाणी प्यायला दिलं तर त्यांचा आत्मा तृप्त होतो आणि त्यांचा आशीर्वाद म्हणजे साक्षात पितरांचा आशीर्वाद तुम्हाला मिळत असतो. अमावस्येच्या दिवशी दान धर्म करण्यालाही विशेष महत्त्व असतं. त्यामुळे तुम्ही गोरगरीब जे आहेत, ज्यांना खरंच गरज आहे अशा व्यक्तींना तुम्ही अन्नदान करू शकता किंवा पैशांचं दान केलं तरीही चालतं. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही थोडासा अळणी भात शिजवून घ्या, त्यावरती थोडंसं आंबट दही टाका, त्यावरती थोडंसं सिंदूर टाकायचं आहे. सिंदूर नसेल तर तुम्ही लाल कुंकू टाका आणि हा भात चांगला मिक्स करा.
मग तुम्ही तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये हा भात जो आहे तो तुम्हाला टच करायचा आहे. म्हणजे प्रत्येक रूममध्ये हा भात तुम्हाला फिरवायचा आहे, टॉयलेट बाथरूम सोडून. आणि त्यानंतर हा जो भात आहे तो तुम्हाला आपल्या बाथरूमच्या खिडकीमध्ये रात्रभर तसाच ठेवून द्यायचा आहे. यामुळे काय होतं तर तुमचा जो प्रखर पितृदोष असेल ना तर तो कमी व्हायला मदत होते. पितृ नाराज असतील तर ते तृप्त होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. मग रात्रभर तो तुम्हाला बाथरूमच्या खिडकीमध्ये ठेवायचा आहे. सकाळी उठलं की तुम्हाला एक मगभर पाणी घेऊन बाहेर जायचं आहे. ते पाणी तुम्हाला तुमच्या अंगणामध्ये ठेवायचं आहे आणि तो भात घेऊन तुम्हाला अशा ठिकाणी जायचा आहे की ज्या ठिकाणी त्या भातावरती कोणाचा पाय पडणार नाही किंवा तो आपल्या नजरेला पण सतत पाहायला लागणार नाही आणि जिथे जीवजंतू येऊन खाऊ शकतील अशा ठिकाणी तो तुम्हाला भात ठेवायचा आहे. जाताना कोणाशी बोलायचं नाही, येताना कोणाशी बोलायचं नाही, मागे वळून पाहायचं नाही. आलं की लगेचच तुम्हाला हात पाय धुवायचे आहेत किंवा मग तुम्ही अंघोळ करायचे आहे आणि देवासमोर बसून नमस्कार करून तुम्हाला तुमच्या इतर कामांना लागायचं आहे. यामुळे प्रखर पितृदोष असेल तर नष्ट होतो. हा उपाय तुम्हाला संध्याकाळीच्या वेळी करायचा आहे. तर बघा, 28 तारखेला संध्याकाळी 7:30 नंतर अमावस्या लागणार आहे, तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि 29 तारखेला संध्याकाळी 6:30च्या आधी अमावस्या संपणार आहे, तर मग तुम्ही 6:30च्या आधी थोडंसं 5च्या नंतर हा उपाय करू शकता किंवा 28च्या रात्री तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दुसरा उपाय असा आहे की तुम्हाला अळणी भात घ्यायचा आहे आणि थोडंसं दही टाकायचं आहे. हा भात चांगला मिक्स करून तुमच्या संपूर्ण घराला वेढा बसेल अशा प्रकारे तो भात तुम्हाला सगळीकडे थोडा थोडा करत स्प्रेड करत तो फेकायचा आहे तुमच्या घराच्या संपूर्ण कडेला. यामुळे काय होतं तर ज्या वाईट बाधा असतील, नजर असतील, करणी बाधा असतील, इडापिडा असतील तर त्या दूर होतात आणि त्या तुमच्या घरामध्ये परत प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे हा उपायसुद्धा तुम्ही अमावस्येच्या संध्याकाळी करू शकता. तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये काहीतरी नकारात्मक शक्ती आहे, इडापिडा जाणवत असेल, करणी बाधेचा प्रकार जाणवत असेल किंवा तुमच्या घरात सतत वादविवाद होत असतील, वाईट शक्तीचा प्रवेश आहे असं तुम्हाला वाटत असेल किंवा तुमच्या घरामध्ये जर सतत एखादा व्यक्ती आजारी पडत असेल तर अशा वेळीसुद्धा तुम्ही थोडंसं एका पेपरवरती भात घ्या, दही टाका आणि तुमच्या घरावरून 7 वेळा तो दही भात उतरवायचा आहे. जर समजा तुमच्या घरातील एखादा व्यक्ती सतत आजारी असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा हा दही भात उतरवायचा आहे. उतरवून झाल्यानंतर तो भात तुम्हाला घराच्या जवळपास असणाऱ्या उकिरड्यावरती किंवा अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथे कोणाचा पाय पडणार नाही आणि जीवजंतू खाऊ शकतील. जाताना कोणाशी बोलायचं नाही, येताना कोणाशी बोलायचं नाही, आलं की लगेच हातपाय धुवायचे किंवा अंघोळ करायची आणि मागे वळूनसुद्धा पाहायचं नसतं. आलं की हातपाय धुवा, अंघोळ करा, देवापुढे बसा, नमस्कार करा आणि मग इतर कामाला लागा. हे उपाय छोटे छोटे आहेत पण खूप प्रभावी उपाय आहेत, त्यामुळे करून तुम्ही नक्की पहा.
प्रत्येक अमावस्येला तुम्ही हे उपाय करा, अगदी कमी वेळ लागतो, पण हे उपाय केल्याने जर तुम्हाला घरच्या घरी विनामूल्य जर तुमचे सर्व समस्या संपत असतील तर हे उपाय करायला हरकत नाही. दर अमावस्येला तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. हे उपाय साधे सोपेच आहेत पण खूप प्रभावी आहेत. आपले जे पूर्वज होते ते घरच्या घरी दर अमावस्येला हे उपाय करत होते आणि हे उपाय करून करून आपले ज्या समस्या आहेत त्या हळूहळू हळू कमी होतात आणि त्या नष्ट होऊन जातात. त्यामुळे आपल्या प्रत्येक समस्येवरती तुम्ही दही भाताचा हा उपाय करा आणि त्याचे अनुभवसुद्धा तुम्ही स्वतः घ्या. यामुळे माता लक्ष्मीही प्रसन्न होते, पितृ प्रसन्न होतात, तृप्त होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. तुम्हाला काही समस्या असो न असो पण आपल्या पितरांचा स्मरणार्थ किंवा पितरांना ही अमावस्या तिथी समर्पित असते, तर पितरांच्या स्मरणार्थ का होईना पण दही भाताचा हा उपाय तुम्ही नक्की करा आणि त्याचे अनुभव घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.